माचार अब तक सत्य का साहस एकोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आज राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी परिवारासह ब्रह्मपुरी जिल्हा चंद्रपूर येथील देलनवाडी मतदान केंद्रावर मतदानाचा हक्क बजावलाय सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी या देशाच्या संरक्षणासाठी लोकशाही वाचवण्यासाठी या देशाच्या संविधानाचे रक्षण करण्यासाठी या देशाचे मूलभूत अधिकार जनतेला मिळावे म्हणून जास्तीत जास्त मतदान करावे असे आवाहन विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केले आहे मी मतदारांना सर्व मतदारांना की आपल्याला जो अमूल्य असा ज्याची किंमतच होऊ शकत नाही असंही अमूल्य मत आणि त्याचा तो अधिकार श्रीमंत असो वा गरीब सगळ्यांना एकच मताचा अधिकार आहे श्रीमंत आहे म्हणून त्याला दोन नाही सर्वांना समान अधिकार यासाठीच की आपण आपलं मतदान करत असताना या देशाची लोकशाही टिकावी या देशातील सर्वोच्च असं जे संविधान आहे त्या संविधानाचं रक्षण व्हावं जे संविधानाने दिलेले अधिकार आहेत बोलण्याचा आणि सवि घटने दिलेल्या अधिकारांचं जो संरक्षण करेल त्या संरक्षणासाठी आपलं मत आहे हे मत काही कोणा व्यक्तीला निवडण्यासाठी नाही हा देश सुरक्षित ठेवण्यासाठी आहे तुमचं स्वातंत्र्य अबाधित ठेवण्यासाठी आहे आणि म्हणून सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी या, या देशाच्या संरक्षणासाठी लोकशाही वाचवण्यासाठी या देशातील संविधानाचं संरक्षण होण्यासाठी या देशाच्या मूलभूत जे अधिकार जनतेला मिळाले त्यांचा त्यांचा हक्क जोपासण्यासाठी मला वाटतं की आपलं कर्तव्य म्हणून हे मतदान करावं हा मतदान तुमचा उद्याचा भारत कसा असेल हे घडविणारा दाखविणारा मतदान आहे तुम्ही चुकलात तर उद्या भारत कुठे असेल हा देश कुठे असेल त्यामुळे या मताला अन्यान्य असं महत्व आहे तर आपलं मत मत दिलंच पाहिजेत पण तो विचारपूर्वक अगदी शांतपणे आणि आपली बुद्धी शाबूत ठेवून मतदान करावं अशी माझी सगळ्यांना माझ्या सर्व मतदार बांधवांना भगिनींना विनंती आहे एक चूक देश उद्ध्वस्त आहे आणि एक तुम्हाला तुम्ही तुमचं तुम्हा मतदान योग्य असेल तर देश घडवणाराही असेल हा विचारपूर्वक निर्णय घ्यावा माचरब्थक ब्यूरो रिपोर्ट चंद्रपूर